हॅलो गाईज, कसे आहात? होप मजेतच असाल. तर आज आम्ही चाललोय आरुषचं ॲडमिशन करण्यासाठी आणि आम्ही तुम्ही विचार करत असाल की आम्ही कशासाठी रक्ताचं म्हणजे चेकअप करण्यासाठी आलो आहे. तर तुम्ही व्हिडिओमध्ये पाहत चालच की कशासाठी आलो आहे. आणि खरं तर त्याचं ॲडमिशन होतं, ॲडमिशनसाठी चाललो आहे. भरपूर सारं फिरलो. आज आम्ही तुम्हाला फायनली ब्लॉग दाखवणार आहे, कारण की आधी आम्ही फिरताना ब्लॉग नाही घेतला. आज आम्ही फायनली एक शाळा आवडली, त्यामुळे म्हटलं की तुम्हाला पण आम्ही सांगावं की आरुषला आम्ही आता कुठे ॲडमिशन केलं आहे. आम्ही सुद्धा आर टी एचा फॉर्म भरला होता, पण त्याचा नाही लागला त्यामध्ये नंबर. खूप जण बोलले, पण आम्ही लावलं होतं, वेटिंगला लागला. शाळेमध्ये एवढ्या जागा नव्हत्या, मग त्याचं नाही लागला त्याच्यामध्ये नंबर. म्हणलं जाऊ द्या, आपणच आपल्या परीने त्याला चांगली शाळा बघा बघावी म्हणून आम्ही खूप सारं फिरलो. तर फायनली एक शाळा आवडली. तर तुम्ही पण बघा आम्ही कशी प्रोसेस केली, शाळा कोणती वगैरे सगळं काय आम्ही दाखवले. तर मग पूर्ण व्हिडिओ पहा. काय नाही करत.
काय नाही, तसं नाही करायचं. डोळे बंद कर, मोठा श्वास घ्यायचा असं.
इकडं बघ माझ्याकडं, माझ्याकडे बघ बाळा,
इकडे बघ, इकडे बघ, श्वास घ्यायचा असा मोठा
इकडे बघ माझ्याकडे.
श्वास घ्यायचा. ते सुई टॉस व्हायच्या आधी श्वास घ्यायचा असा.
अरे काय नाही होत बाळा, मुंगी चावल्या का?
आमचं
इकडे बघ माझ्याकडे, इकडे बघ, इकडे बघ माझ्याकडे, मम्माकडे, माझ्याकडे हात दे,
तिकडे कुठे बघत, इकडे बघ आपल्याकडं. मोठा श्वास घे. झालं. तिकडे इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ.
इकडे बघ मम्माकडे.
आलू बघ, आलू नको, इकडे बघ,
श्वास रोखून ठेव.
इकडे बघ, मम्मीकडे बघ, मम्मीकडे बघ. झालं, दाबून धर त्याला, असं ठेव.
झालं, असं ठेव, ठेवायचं.
बॉडी बिल्डर झाला एका दिवसात. नाही काय झालं?
काय नाही होत आता, थांबतं ते दोन मिनिटासाठी फक्त.
आ दुखतंय? काय नाही झालं बाळा.
सोड ग, हे मुठ्ठी सोड.
मूठ सोड, मूठ सोड. हा, आरुष, आरुष Vitthal Pandarkar.
आरुष पण.
काय?
अरे थांबता
हा, पंदरकर.
आता सात वर्षाचा. वजन चेक
हम्म आता मम्मीची बारी आहे. हो, आमचं पण करायचं.
तीस आहे का तुमचं? काही सांगलं मग.
वय नसतं सांगायचं.
हा बरोबर आहे. पंधरकर टाकलं ना तुम्ही?
पंदरकर नाही ते रिक्षीवर वेगळं त्याला सांगितल्यानंतर. बघ
विठ्ठल राजेंद्र
झालं. असं धर, असं धर, असं वर धर, त्याला नको धरू. अरे असं कर. हम्म असं नाही दुखत. स्ट्रॉंग बॉय आहे तू. किती?
तीस.
हा बाबा काय म्हणते मग हिला काय नाही होणार म्हणते. हा काय नाही होणार रे. काय झालं तुला आरुष?
बरं आहे का आता हात सोड.
नाही असं धरायचं असतं थोडा वेळ. एक तेवढी अक्कल काढली सुई तेवढी अख्खी रक्त तेवढा.
थोडं काढलं एवढं.
हा ना.
एवढं तेवढं.
मम्मी बघ आता किती स्ट्रॉंग आहे. एक लिटर काढलं तरी काय होणार नाही.
हा
<laughs> हा काय रे आरुष? बापरे.
होय, कसलं ब्लड आहे.
हम्म धर.
काय नाही झालं. श्वास घेऊन रोखून ठेवायचा. काहीच झालं
हम्म <laughs> माझी बारी. माझं नाही दिल्यावर नाही चालणार का? मला भीती वाटते बघून.
द्यावं लागतं द्यावं लागतं.
हा काय द्यावं लागतं तुमचं बघून मला भीती वाटली आता इंजेक्शन बघून.
मला तर सलाईन लावलं होतं तेवढं
मला भीती वाटते.
एवढी मोठी सुई.
<laughs> मला भीती वाटते आरुष.
या हातात काय तर होतंय.
काय होतंय?
मुंग्या चावली होते.
मुंगी चावली.
सोड ना असं थोडं धरायचं. असं धर मग, असं असं दाबून धर. हा असं धर बा.
हम्म
हम्म.
मला खरंच भीती वाटते.
अजून एक कापूस घ्या ना.
हा
कशाला?
कापूस आडवा झाला.
काय नाही होत, सोडा झालं आता ते. आता काय रक्त बाहेर येणार का त्यातनं? अजून एक कापूस घ्या. मी नाही काढत आहे, मला नाही. मी माझं ब्लड ग्रुप सांगतो त्यांना कोणतं आहे.
माझं पण मला माहिती आहे मग. तुमचं आहे की सर्टिफिकेट तसं ते भेटलेलं तुम्हाला रक्तदानचं.
आरुष मी नाही काढत आहे. हम्म ते द्यायचं का मग? आहे का जागेवर? घाबरून गेली वाटतं आतमध्ये.
बघा ना.
काय श्वास घ्यायचा?
श्वास रोखून ठेवायचा.
अजून राहिलं.
असं.
सोड.
बघू पप्पांचं रक्त.
काहीच झालं नाही तरी ऍक्टिंग कर.
मला काहीच झालं नाही का माहिती का? बोल. महाराजांकडे बघत होतो, महाराजांकडे बघत होतो. बघ इकडं ताकद आली मला बघून.
किती ऍक्टिंग केली तुम्ही तर.
फक्त भीती वाटते मला इंजेक्शनची पहिल्यापासून. तरी सुद्धा मी ब्लड किती दोन तीन चार वेळा मी डोनेट केलं, एवढी एवढी पिशवी एक एक लिटर, माहिती का? मग त्याची सुई तर असली जाड असते, ही तरी बारीक होती, अशी जाड असते त्याची सुई.
माहिती माहिती
चक्कर येते रक्त देऊन झाल्यावर. त्यांना विचार काढायचं का तरी बघ, हाताचं काढले बघ लगेच का, आणि आल्यावर बाहेर असं काढल्यावर.
झालं ना काढायचं असं. काढलं ते माझं. थोडा वेळ ठेवायचं फक्त.
आरुष कसं वाटते? सगळीकडे खेळतात क्रिकेट बिकेट. स्कूलमध्ये आहे ना गर्दी वाटतं आज.
तू बघा.
हम्म?
तर आम्ही आरुषसाठी खूप साऱ्या शाळा पाहिल्या आणि काय माहिती आम म्हणजे मी खरं तर आमच्या शाळेमध्ये सुद्धा इंग्लिश मिडियम आहे. आम्ही तिथे गेलो होतो. समोरच एक शाळा होती, तिला पाहून वाटायचं की ती खूपच महागडी असेल, पण ॲक्च्युली ती महागडी नव्हती. मग आम्हाला तिथं फुल ॲडमिशन झालं होतं आणि त्यांनी सांगितलं त्यांची ब्रांच आहे इथं दुसरी नानापेठेत. मग आम्ही इकडे आलो. आम्हाला असं वाटलं की शाळा खूप छान आहे आणि एक नंबर शाळा आहे, खूप मोठी आहे.
शाळा खूप सुंदर आहे, खूप मोठी पण आहे. आणि आरुष
तर ही फक्त बॉईज स्कूल आहे आणि गर्ल्सची तिकडे मागे शाळा आहे आणि बॉईजची शाळा आहे आणि खूप सुंदर शाळा आहे खरं तर.
बॉईज गर्ल्स,
आणि हे ग्राउंड आहे वाटतं, ग्राउंडचं काम चालू आहे, ग्राउंडचं काम चालू आहे आणि खूप मोठी शाळा आहे खरं तर
हा काम चालू आहे ग्राउंडचं. बघायची का मागे लेडीज पण मावणीसाठी? <laughs>
लेडीजसाठी. आता बघा ना कुठे गेला.
ते खेळू दे ना, काय ते बाहेर थोडे जाणार आहे. कशी हे वेगळी आहे ह्या साईडला, म्हणजे मुलींची मुलींची पण आहे मागं.
लेडीजची वेगळी म्हणजे मुलींची शाळा वेगळी आहे.
खूप छान.
नाही इकडे बाहेर
आवडली का तुला? हा काय रे,
शाळेत येणार
इथे स्कूलला येणार आहे आरुष. घरापासून थोडीशी लांब आहे म्हणजे जास्त, तर त्याला लावू आम्ही.
क्लोज.
ही पूर्ण अशी शाळा आहे आरुषची आणि खूप मस्त शाळा आहे. म्हणजे आमचं पण नशीब, आम्ही खूप साऱ्या शाळा शोधल्या आणि शोधून शोधून इथं आलो. चांगली आहे आणि मस्त शाळा आहे, आवडली आम्हाला.
हम्म.
खूपच मोठी शाळा आहे आणि आमच्या एरियात कसं थोडं खूपच महागड्या शाळा शाळा होत्या.
हम्म.
तर आम्ही आता युनिफॉर्म घेण्यासाठी आलो आरुषचा, कारण की फर्स्ट डेलाच युनिफॉर्म वगैरे सगळं काय घालून बोलवलं. तर इथे आलो आम्ही मोकळे चौकात.
भोपळ्या चौकात आलो. शाळा शिकून मोठा हो. एवढं सगळं करतात ते मम्मी पप्पा, त्याची जाण ठेवू. हा क्या भाई, बोलो उसको जरा.
काय खेळण्यात लक्ष नको देऊ, नुसतं खेळायचं पडलेलं असतं.
तर आता आरुषला युनिफॉर्म घ्यायला आलो आम्ही. आज खूप भरपूर फिरायचं आज पण. काय झालंय ना?
ताप आला.
तापन
काय झालं अवनी?
तापन होता.
अजून काय झालं?
किती होते मांजूरा आकाशी दिदी.
उलटी केली होती का?
आवनीला ठेवून गेलो होतो आम्ही आणि तिला अचानकच ताप आला.
अच्छा.
हम्म. तर आता आम्ही आलोय घरी आणि शाळा तर खूप सुंदर होती, म्हणजे छान शाळा आहे. आम्ही इन्क्वायरी पण केली थोडीफार, कारण की आम्ही ज्यावेळेस गेलो त्यावेळेस आम्हाला पण माहिती नव्हतं शाळा कशी. मेन गोष्ट शिक्षण महत्त्वाचं आहे, शाळा कशी पण असू द्या, पण शाळेमध्ये शिकवतात कसं, शिक्षण कसं आहे ते महत्त्वाचं आहे. तर खूप जुनी शाळा आहे, खूप एकोणीसशे एक्केचाळीस एक्केचाळीस पासूनची शाळा आहे, जुनी शाळा आहे.
एकोणीसशे सत् एक्केचाळीस म्हणजे ब्रिटिश लोकांपासून ती शाळा आहे.
तर शिक्षण वगैरे चांगले आहे, खूप जण बोलले. आमच्या इथले पण काही मुलं जातात तिथे, ते आम्हाला काल कळलं की तिथे जातात, म्हणजे कारण की शाळा खूप लांब आहे, म्हणून त्याला येण्या जाण्यासाठी आम्ही बसेस किंवा रिक्षा काहीतरी पाहत होतो, तर आम्हाला ते सुद्धा भेटले आता. आणि अवनी तर झोपून गेली, जसं आली तिला बिचारीला ताप आला होता, मग तिला थोडंसं खाऊ घातलं आणि झोपून गेली ती. आणि तुम्हाला कशी वाटली शाळा नक्कीच कमेंटमध्ये सांगा, कारण की आम्ही खूप साऱ्या शाळा बघितल्या, सगळीकडे फीज हाय म्हणजे ब हाय त्याप्रमाणे. आणि आम्ही आमच्या इकडे पण खूप साऱ्या शोधल्या, पण तिथे पण फीज भरपूर होत्या, फीज म्हणजे खूप आहेत. आणि जिथं आम्हाला आवडली होती आधी तिथे पण आम्हाला भेटलं नाही, जागा नाही भेटली, म्हणजे फुल झालं होतं, दोन तीन जागे तर फुलच झालं होतं. त्यानंतर भरपूर बघितल्या, काही आवडल्या नाही आवडल्या, पण ते म्हणतात ना एक नशिबाचा खेळ असतो. आम्हाला खरं तर नशिबानेच आम्ही तिथे गेलो म्हणायचं, मनात नव्हतं तिथं गेलो. बरं ठीक आहे, चांगली शाळा आहे, दहावीपर्यंत काही टेन्शन नाही आहे. आणि ह्याचं आम्ही तिथेच आता केले ॲडमिशन, सगळं काय घेतले, आता युनिफॉर्म वगैरे सगळं काय घेऊन आलो आम्ही. मग आता बघू आता आरुचा फर्स्ट डे कसा असेल, अजून बुक्स वगैरे खरेदी करायची आहे. तुम्हाला कशी वाटली शाळा नक्कीच कमेंटमध्ये सांगा. तर चला मग बाय बाय गाईज.